कालकाई माता क्रीडा व सामाजिक संस्था कोतवाल ही नेहमी सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असते. आज दुपारी विक्रमराव मोरे पुन्हा संस्थेच्या वतीनं कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृह पोलादपूर इथं कोतवाल गावचे सुपुत्र आमदार प्रवीण दरेकर आणि महाड मतदारसंघाचे आमदार भरत गोगावले यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी सर्व प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना आणि प्रत्येक माध्यमिक शाळेतील 20 खेळाडूंना 1001 मोफत स्पोर्ट्स गणवेश वाटप करण्यात आले. तसंच विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा देखील यावेळी सन्मान करण्यात आला. त्यामुळे संस्थेच्या या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.
जसा विद्यार्थ्यांचा कार्यक्रम म्हटला की हा अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम असतो, कारण शेवटी उद्याचं आपल्या देशाचं भविष्य, समाजाचं भविष्य हे शेवटी आपला विद्यार्थी घडवत असतो. आणि जर योग्य वेळी विद्यार्थ्याला त्याच्या कलागुणांना, त्याच्या कर्तृत्वाला जर दिशा मिळाली नाही तर मगाशी जसं राजेश सकपाळ यांनी उदाहरण दिलं ते अत्यंत समर्पक आहे की वेळ गेल्यानंतर आपण जर त्या ठिकाणी आपण बदलायचं ठरवलं किंवा आपण चांगलं काही करायचं ठरवलं तरी वेळ निघून गेलेली असते. आणि म्हणून तुमचं हे वय जे आहे, तुमचं जे हे बाल वय, याला खऱ्या अर्थानं आकार देण्याचं वय आहे. आता या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतोय, आपल्याला वह्या दिल्या जाणार आहेत, आपल्याला गणवेश वाटप केलं जाणार आहे. याचा अर्थ तुमचा सगळा शिक्षणाचा विषय संपला असं होत नाही. तुम्हाला काही अर्धा डझन ज्या काही वह्या दिल्या असतील, एखादा गणवेश दिला असेल, त्यांनी काय तुमचा सगळा शिक्षणाचा विषय संपत नसतो. परंतु हा विषय केवळ तुम्हाला मदतीसाठी नाही, तर यामागे आयोजकांची भावना असते की या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी शिकलं पाहिजे, चांगल्या प्रकारे आपल्या आई वडिलांचं नाव त्या ठिकाणी केलं पाहिजे, ज्या गावात आलो त्या गावाचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या विभागाचा एक नावलौकिक करावा अशा प्रकारची अपेक्षा घेऊन हे कार्यकर्ते कार्यक्रम राबवतात आणि आमच्यासारखे या ठिकाणी आपल्याला येऊन मार्गदर्शन करत असतात. कारण शेवटी तुम्ही घडला नाही, तुम्हाला योग्य रीतीनं जर दिशा मिळाली नाही, मार्गदर्शन मिळालं नाही तर त्या ठिकाणी हा विद्यार्थी आपल्या तरुणाईमध्ये त्या ठिकाणी भरकटू शकतो. आणि म्हणून असे कार्यक्रम आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाचे आहेत.
खरं म्हणजे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना तितक्याशा सुविधा नसतात. पुणे मुंबई सारख्या शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ट्युशन क्लासेस असतात, चांगली तज्ज्ञ मंडळी त्या ठिकाणी मार्गदर्शन करायला असते, परंतु आपल्या खेड्या पाड्यातल्या वाड्या वस्त्यांवरच्या मुलांना तशा प्रकारचं मार्गदर्शन नसतं. घरचे आई वडील काबाड कष्ट करत असतात, शेतात त्या ठिकाणी राबत असतात. कोणतरी मुंबई पुण्यामध्ये त्या ठिकाणी 100-500ची त्या ठिकाणी 2-5 हजाराची नोकरी करत असतो घरातला.
शिक्षक आहे आणि शिक्षकांवरती आमची मदार आहे आणि त्या अनुषंगाने मुलांना जर वळणच लावायचं असलं तर ते ह्या वयामध्येच वळण लागलं जातं आणि तर तेच वळण पुढे घेऊन मुलं जात असतात. आणि असो म्हणजे आजचं शिक्षण हे अत्यंत महागडं शिक्षण होत चाललेलं आहे, गोरगरिबांना अडचणी होत चाललेल्या आहेत आणि म्हणून आपल्या महायुतीने बऱ्याचशा काही आज योजना आपल्या गोरगरीब कष्टकरी मुलांसाठी, गरीब शेतकऱ्यांच्या मुलांसाठी त्या योजना आपण राबवतोय, त्याचा उपयोग होतोय. महिला मंडळींना चांगल्या प्रकारे सवलत देण्याचं काम आपलं महायुतीचं सरकार करतंय. आपल्याला माहिती आहे की कुठूनही तुम्ही जा, कुठेही जा, महाराष्ट्रामध्ये महिलांना अर्ध तिकीट, 75 वर्षाच्या वरती फुकट तिकीट, लेक लाडली योजनेमध्ये जन्माला आल्यापासून 18 वर्षाच्या वयामध्ये येईपर्यंत 1,01,000 रुपये तिच्या खात्यामध्ये एकही रुपया परत करायचा नाही. आता आता परवा आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपल्या सरकारने अंमलात आणली, तिचे 2 हप्ते पण मिळाले आणि आता तिसरा हप्ता तुम्हाला आम्ही 31 ऑगस्टला देण्याचं ठरलंय आणि तो कार्यक्रम होणार आहे. तर मंडळी, माझ्या सांगण्याचं तात्पर्य आहे, विरोधकांनी आमच्यावरती बऱ्याचशा टीका टिप्पणी केल्या, परंतु त्या टीका टिप्पणीला भीक न घालता आपल्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सरकारने आम्ही सगळ्यांनी ठाम सांगून टाकलं, एक वेळ एखाद्या गावाचा विकास थांबला तरी चालेल, परंतु माझ्या गोरगरीब भगिनींच्या खात्यामध्ये दर महिन्याला 1,500 रुपये, वर्षाला त्या भगिनीच्या खात्यामध्ये 18,000 रुपये. जर एखादी मुलगी असली 21 वर्षाच्या वरती तर तिला पण तिच्या घरामध्ये 1,500 रुपये, असे एका घरामध्ये 3-3 हजार रुपये पण यावेळेला आम्ही दिलेले आहेत. एका घरामध्ये 2 महिन्याचे 6,000 रुपये दिले. गॅस सिलेंडर 3 तुम्हाला फुकट देतोय आम्ही. आपलं सरकार जर एखाद्या गरीबाला वर्षाला 6 सिलेंडर लागत असेल तर 3 फुकट. आणि अशा अनुषंगाने अनेक योजना या महाराष्ट्र सरकारने ज्या वेळेला आपण आता 2.25 वर्ष झाली आपल्या सरकारला महायुतीमध्ये येऊन, पहिले तर आम्ही दोघंच होतो, प्रवीण भाऊने आम्ही, पण नंतर आम्हाला तिसरी एक संघटना जॉईन झाली आणि त्याच्यामुळे आज आम्ही दोघं मंत्री तुम्हाला दिसणार होतो, ते दिसलो नाही. त्याचं कारण ते आहे, दोघं आम्ही समदुःखी आहोत, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही आहे. कारण जरी आम्ही दोघं जरी मंत्रिमंडळात नसलो तरी पण मंत्र्यांच्या पुढची कामं आम्ही दोघं मंडळी करतोय, हे लक्षात ठेवा.
व्यवस्थित शिक्षण घेतायत याची जबाबदारी जे सरकारने आदेश दिलेला आहे ती आपली बी सगळ्यांची आहे, पालकांची आहे, शिक्षकांची आहे आणि त्या कमिटीची आहे. हे निश्चितपणे या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. दुसरा विषय अत्यंत महत्वाचा आहे, क्रीडा स्पोर्ट्सचे या ठिकाणी गणवेश वाटप होत आहेत. प्रवीण भाऊ दरेकर या ठिकाणी आहेत, भरतश्री गोगावले या ठिकाणी आहेत. या तालुक्याचे आमच्या शिक्षकांच्या, आमच्या विद्यार्थ्यांची सतत मागणी आहे. आता कबड्डीच्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा चालू आहे. साने गुरुजी विद्यालय लोहारमाल या ठिकाणी चालू आहेत. पावसाळी फार मोठी अडचण होते. क्रीडा संकुलाची मागणी आहे. आपण सरकारमध्ये आहात, आम्ही सगळ्यांनी आपल्याकडे मागणी केलेली आहे. MIDC जागा या ठिकाणी पालकमंत्री आणि उद्योगमंत्री उदयजी सामंत यांना भेटून जागेची पाहणी झालेली आहे. तहसीलदार साहेब या ठिकाणी आले असते तर निश्चितपणे लवकरात लवकर त्याची मंजुरी मिळावी, जेणेकरून किमान पुढच्या वर्षीचा क्रीडा ज्या स्पर्धा आहे त्या आम्हाला हक्काच्या क्रीडा संकुलामध्ये घेता येतील. ही निश्चितपणे आम्हाला या ठिकाणी आपल्यासमोर या तालुक्याची भावना व्यक्त करण्याची मी या ठिकाणी सगळ्यांच्या वतीनं इच्छा प्रकट करतो आणि ती आपण पूर्ण कराल ही आम्हाला अपेक्षा आहे. या तालुक्यामध्ये अनेक अत्यंत महत्वाचा जो विषय आहे, 2 दिवसापूर्वी आम्ही व्हॉट्सअपला बघितला आहे की आम्ही गेले अनेक वर्ष या तालुक्यामध्ये एखादे MIDC रोजगाराचं साधन निर्माण व्हावं यासाठी मागणी करतोय. परंतु काल परवा आम्ही बघितलं की केंद्र सरकारने जाहीर केलंय या तालुक्यातील 36 गावं इको सेन्सिटिव्ह झोन मध्ये आलेली आहेत. अगदी ढवळ्यापासून अगदी कुरपलपर्यंत सगळी गावं, लोहार माल सुद्धा इको सेन्सिटिव्ह झोन मध्ये आहे. त्यामुळे या ठिकाणी MIDC होऊ शकत नाही. सावित्री नदीचं धरण जे आहे त्याच्यावरती पूर्णपणे दोन्ही बाजूला पिण्याच्या पाण्याच्या विहिरी आहेत. अगदी बिरवाडी असेल, महाड शहर असेल किंवा त्या आजूबाजूची सगळी गावं, त्यामुळे या ठिकाणी ते होऊ शकत नाही. हा तालुका पर्यटन दृष्ट्या आणि कृषी दृष्ट्या ऑर्गॅनिक शेती किंवा बांबूची लागवड किंवा दुग्ध व्यवसाय यातूनच या तालुक्याचा विकास होऊ शकतो, रोजगार मिळू शकतो. माझी मेगण मागणी आहे तालुक्याच्या वतीने, ज्या मुलांचा स्पोर्ट म्हणून आपण सन्मान करतोय की मुलं उद्या येणाऱ्या काळामध्ये इथले उद्योगपती बनावे.